येत्या 26 एप्रिल रोजी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. मतदानाप्रसंगी ओळखीचा पुरावा म्हणून मतदारांना छायाचित्र मतदान ओळखपत्र सोबत बाळगणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे हे ओळखपत्र नसेल अशांना आयोगानं जाहीर केल्याप्रमाणे विविध 12 प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणतंही एक ओळखपत्र दाखवून मतदान करायचं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांना छायाचित्रांसह मतदार ओळखपत्र देण्यात आलं आहे ते मतदार मतदान केंद्रावरती त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील आणि जे छायाचित्रांसह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाही असे मतदार त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त कागदपत्रे पुरावा म्हणून सादर करू शकतील. त्यामध्ये Aadhaar card, MNREGA job card, bank, post ऑफिसनं जारी केलेले छायाचित्रांसह पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक परवाना, PAN card, registrar general of India यांच्याद्वारे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, फोटोसह पेन्शन दस्तऐवज, केंद्र, राज्य सरकार, सार्वजनिक उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना जारी केलेले सेवा ओळखपत्र, खासदारांना, आमदारांना जारी करण्यात आलेले अधिकृत ओळखपत्र आणि भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयानं जारी केलेले विशेष विकलांगता प्रमाणपत्रांचा समावेश आहे. जे मतदार छायाचित्रांसह मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाही असे मतदार वरील कागदपत्रे पुरावा म्हणून सादर करू शकतात, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सांगितलं आहे.
नमस्कार. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड आणि हिंगोली या लोकसभा मतदारसंघांना जोडलेल्या क्षेत्रांमध्ये दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी मतदान होणार आहे आणि लातूर लोकसभेला जोडलेल्या क्षेत्रामध्ये दिनांक 7 मे 2024 या दिवशी मतदान होणार आहे. मतदान ओळखपत्र किंवा एपिक कार्ड हे जर आपल्याकडे नसेल तर त्याला 12 वेगवेगळे पर्यायसुद्धा माननीय भारत निवडणूक आयोगाने दिलेले आहेत. यामध्ये आधार कार्ड आपण वापरू शकतो, मनरेगाचं जॉब कार्ड वापरू शकतो, त्याचप्रमाणे बँकेचं किंवा पोस्ट ऑफिसचं फोटो असलेला पासबुक आपण वापरू शकतो, ड्रायव्हिंग लायसन्स जे नवीन स्मार्ट कार्ड पद्धतीचं आहे ते आपण वापरू शकतो, आपलं पॅन कार्ड याचासुद्धा वापर आपण स्वतःची ओळख पटवून देण्यासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे जर आपला भारत सरकारचा पासपोर्ट असेल त्याचासुद्धा वापर होऊ शकतो. श्रम विभागाने जारी केलेलं हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आपण वापरू शकतो. ज्या लोकांकडे NPRचं स्मार्ट कार्ड आहे त्यांना ते वापरता येईल. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी त्यांच्या शासकीय कार्यालयाचा I card वापरता येईल. लोकप्रतिनिधींना एक विशिष्ट I card मिळत असतं ते सुद्धा त्यांना वापरता येईल. पेन्शनर्स असेल त्यांना त्यांचं पेन्शनचं फोटो ID card वापरता येईल आणि याशिवाय जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना त्यांचं UDID card वापरता येईल. एकूण सांगायचा उद्देश हा आहे की जर आपल्याकडे एपिक कार्ड नसेल तरीसुद्धा हे वेगवेगळे कार्ड वापरून आपण स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो आणि मतदान करू शकतो.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.